Hi guys, good morning. Chinmay Dhatkar YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर आजचा व्लॉग काढायचा एकच हे आहे की आज आमच्याकडे मॅच आहेत दोन हजार चारपर्यंत आहेत, म्हणजे बारकी माझ्या एजपर्यंत. हे बघा इकडे, हे बघा इकडे टाइमपास करतात. वेदू आहे ना, जाम भांडते वेदू. माझ्या पहिल्या आणि दुसऱ्या व्लॉगमध्ये जाम होतो, तोच इकडे बॅटिंग करते बघा, आणि तो जाम चिडते जाम आहे. आणि इकडे विक्की पण येऊ बघा, सगळं स्कोर बुक एक एकदम पद्धतशीर पाहिजे.
विकी विकी पद्धतशीर एकदम.
हां, आपलं गाणं कुठं वाजवणार तू आज?
हे बघ दाखवतो तुला. हा कोणता पण
काय पण काय दाखवतो की. तर आत्ता तुम्हाला थोडासाच गाणं दाखवला, कधीतरी आहे ना एक मस्त फुल व्हिडिओ टाकीन, ती तुम्ही तेव्हा बघा. आणि आज जाम जरा धमाल येणार आहे, कारण पहिल्यांदाच आम्ही बारकी पोरं आमच्याकडे मॅच ठेवतो. आमच्याकडे पावसाळी क्रिकेट स्पर्धा होतात ह्याच ग्राउंडला, ते मोठे पोरं वगैरे अशी सगळी ओपनमध्ये असते. पण ह्या मॅचमध्ये ना वय मर्यादा आहे दोन हजार चारपर्यंत. बघूया कसे पार पडतात सगळे. आज आणि उद्या आहे, आज वार शनिवार, उद्या रविवार आहे. तर बघूया सगळं सगळं एकदम काम सगळं नीट आहे. तेव्हा जाली बिली बांधलं इकडे, पाठीमागे बॉल जाम जातात इकडे. तिकडे जाली बांधलेली आहे, तिकडे पॅव्हेलियन आहे, एकदम साधा काढलेला आहे. पावसाळी आमचे मोठे स्पर्धा होतात तर मोठा असतो खूप भरपूर असा पाऊस असून पण एवढा. आणि हे आमची गँग, हे बघा सगळी आमचे सपोर्टर, आम्हाला सपोर्ट करणार. हे बघा चेंड्रा मेंढरा, हे इतकी काय कामातच नाही.
गजब बेइज्जती है।
आता बघा इकडे जरा पूजा वगैरे करतात, उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे. आपली सगळी महिला मंडळी आलेली आहे, गावातील सगळे महिला असतात. आमची छोटीशी स्पर्धा होती म्हणून ते एवढेच आलेत. कॉमेंट्री करे कोण ना चव्हाण हाय तो काय बॅटरीच नाही आणला ना. महिलांच्या जास्त अगरबत्ती वगैरे लावून पूजा केली आणि आता उद्घाटन म्हणजे नारळ फोडायचा आहे. आमच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणजे आलेले हाकीमजी ममतुले आणि आशिफभाई ममतुले. हाकीम काका यांच्याकडून नारळ फोडून आपण आता आशिफ काकांकडून रिबीन कापून आपल्या स्पर्धेचं उद्घाटन केलं. उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यावर आपल्या इकडे महिला आल्या होत्या, त्यांचं आता स्वागत करतोय.
तर हाय गायज, आत्ता उद्घाटन वगैरे झालं. इकडे बघा सगळी रिबीन वगैरे कापून झाली. तिकडे पोरं आता सगळ्यांचं स्वागत पण करून झाला. आणि आता थोड्या वेळात चालू होतील मॅची, कोणातून टीम नाही आलेत तेव्हा बोललो जरा तुम्हाला भेटूया पुन्हा एकदा. आणि बॅटरी वगैरे आता सगळं आलं आहे. आता थोड्या वेळानं आपल्याला श्रवणची कॉमेंट्री ऐकायला भेटणार आहे, श्रवण भावाची आपल्या. हे बघा सगळ्या इकडे बॅटरी बॅटरी सगळं आणलेलं आहे, कारण आमच्याकडे लाईटची सोय नाही इकडे वरती, आमचं गाव तिकडे खालती आहे. सगळं आपलं मॅनेजमेंट करतोय तो म्हणजे विक्की. ग्रीप चढून झाला काय? मग कधी चढवणार? ग्रीप नाही चढवता नाही अजून.
गजब बेइज्जती है.
तर हाय गायज, आत्ता जरा स्पीकर वगैरे लावून झाला आहे. इकडे बघा माऊलीचा आमच्या गाणं लागला, माऊलीचा जरा तुम्हाला ऐकवतो बघा. तर हाय गायज, आता जरा उद्घाटन सामना चालू आहे बारक्या पोरांचा, माऊली बी वर्सेस माऊली सी.
सुंदर गोलंदाजी करतोय आणि आपल्या संघासाठी मंथन याला काहीसा चांगली गोलंदाजी करावी लागेल आणि सुंदर चेंडू होता, निर्धाव चेंडू जातोय.
हे बघा इकडे बारकी बारकी पोरं सगळी बारकी बारकी. हे बघा हर्ष इकडे अंपायरचं काम करतोय, तिकडे तेजू अंपायर आहे.
काय गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते आणि हा हा सुद्धा निर्धाव चेंडू जातोय आणि मला वाटतं तिकडे क्षेत्ररक्षक साजन सुंदर क्षेत्ररक्षण करतोय त्या ठिकाणी.
आणि हे बघा मॅच चालू आहे.
पाहूयात मंथन आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास सज्ज असेल, समोर आर्य तयार आहे. पाहूयात, सुंदर फटका होता, काय क्षेत्ररक्षण केलं गेलं. कॉमेंट्री बॉक्सच्या समोर यायचंय आपल्याला. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आता चालू करायचा आहे. त्या माऊलीचा जल्लोष, माऊलीची स्पर्धा संपूर्ण पार पडलेलीच आहे. तर आपण बक्षीस समारंभाचा कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये पार पाडणार आहोत. सुरुवात झालेली आहे. तर या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज कोण वाटतंय मिथून, कोण असेल, काय वाटतंय आपल्याला?
सुजल.
नक्कीच बुरोंडी संघाचा एक बॅक ऑफ the hand गोलंदाज सुजल, उत्कृष्ट गोलंदाज. नक्कीच मी आयुष दाभोळकर याला विनंती करतो की आपण त्याला बक्षीस देऊन त्याचा सन्मान करायचा आहे.
पाठी थांब.
उत्कृष्ट गोलंदाज सुजल, बुरोंडी संघाचा एक नामवंत गोलंदाज आपण पाहतोय सुजल याला. नक्कीच काय गोलंदाजी केली आहे गोलंदाजाने, सुंदर गोलंदाजी केली आपल्या संघासाठी आणि एकंदरीत प्रथम क्रमांक पटकवल्यानंतर एकंदरीत मोलाचा वाटा या गोलंदाजाचा आहे. त्याचबरोबर आपण पुढील चषकाकडे वळूया. उत्कृष्ट फलंदाज काय वाटतं मित्रांनो, कोण असेल उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेमधील? थोडस काहीतरी आपल्याला चेंजेस करावं लागेल, कारण तर या स्पर्धेमधील उत्कृष्ट फलंदाज असेल शंतनू ओनकर. नक्कीच मित्रांनो, काय फलंदाजी केली होती शंतनू ओनकर याने. आम्ही आपणाला विनंती करतोय, आपण तुमच्या हस्ते उत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक द्यायचं आहे. संपूर्ण टुर्नामेंट मध्ये शंतनू ओनकर याने सुंदर फलंदाजी केली. काय फलंदाजी केली शंतनू ओनकर याने. आता मात्र पुढील चषक आपण पाहतोय एक मालिकावीर, या संपूर्ण स्पर्धेचा मालिकावीर मित्रांनो कोण असेल, काय वाटतंय आपल्याला? पाहूयात. नक्कीच बुरोंडी संघाचा हार्ड हिटर बाहुबली मिथुन कोतरकर. नक्कीच मी हृदयनाथ सरांना विनंती करतोय, आपण पारितोषिक देऊन त्याचा सन्मान करायचा आहे. नक्कीच संपूर्ण स्पर्धेमध्ये मिथुन याने चांगल्या प्रकारे फलंदाजी करून आपल्या कॅप्टन्सीच्या जोरावरती आपल्या संघाला प्रथम क्रमांक मिळवून दिलाय. मित्रांनो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या खेळाडूसाठी.
फोटो पण येतात, व्हिडिओ पण.
आता आपण सर्वात मोठ्या कार्यक्रमाकडे वळूया. या संपूर्ण माऊलीच्या जल्लोषामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय अमर स्पोर्ट क्रिकेट संघ ओनी. नक्कीच पारितोषिक द्यायचंय. द्वितीय क्रमांकाचा मानकरी अमर स्पोर्ट क्रिकेट संघ ओनी.
प्रथम जा प्रथम जा यूट्यूबला मग व्लॉग केलो आहे.
मित्रांनो, या संघासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो अमर स्पोर्ट क्रिकेट संघ ओनी.
काय
नक्कीच पाहतोय आपण, पाहतोय हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला अमर स्पोर्ट क्रिकेट संघ ओनी.
काय हे व्हिडिओ ना? अरे अरे अशीच
हा मित्रांनो, मी हृदयनाथ नाटेकर यांना विनंती करतोय, आपण आपल्या स्वहस्ते ट्रॉफी द्यायचे. बुरोंडी संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो, आपण सर्वांनी ट्रॉफी घेण्यासाठी यायचंय. तुमच्या हक्काची ट्रॉफी आहे.
नक्कीच या संपूर्ण स्पर्धेचा या संपूर्ण स्पर्धेत यशस्वी झालेला संघ आहे सावरदेव बुरुंडीचा संघ आहे.
सावरदेव महाराज की.
पाहूयात सावरदेव बुरुंडी या संघाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. नक्कीच चांगलं खेळ केलेला आहे सावरदेव बुरुंडी या संघाने. माऊली क्रिकेट संघ.
तर हाय गायज, आता बक्षीस समारंभ वगैरे सगळं झाला आहे आणि आता त्या एकेकांना जरा मी विचारतो, आज मिथुनला मालिकावीर भेटलाय, त्याला काय वाटते ते विचारूया आपण. आता माझ्यासोबत मिथुन आहे, त्याला विचारूया मालिकावीर भेटलाय कसा वाटते त्याला आज.
मी खूप खुश आहे. आज मला मालिका माऊली संघाकडून आम्हाला खूप हे मोलाचं योगदान भेटलेलं आहे. परत मला उत्कृष्ट मालिका वीराची ट्रॉफी भेटलेली आहे.
श्री सावरदेव महाराज की जय.
मला परत फर्स्ट प्राईज भेटला आहे. मी अनफॉर्म असून जर मी फॉर्ममध्ये आलो आहे. मी इथे माऊलीच्या ग्राउंडवरती मी खूप खुश आहे. आज मला मालिका वीराची ट्रॉफी भेटली. सावरदेव महाराज की.
आता जरा सावरदेव बुरुंडी हे टीम जरा फोटोशूट करते बघा इकडे.
तुमच्यासाठी एक बक्षीस आहे श्री उदयनाथ नाटेकर. आपल्याला बक्षीस आहे उदयनाथ नाटेकर यांच्याकडून. लवकरात लवकर आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय.
इकडे बघा फोटोशूट चालू आहे इकडे एकदम. तर आता सगळा झालाय, मॅच वगैरे आटपलेत, तिकडे फोटोशूट पण चालू आहे आणि इकडे सगळं आटपायचं काम चालू आहे. आमचा सगळ्यात बेस्ट म्हणजे आमचा कार्यकर्ता विकी, आपल्याला कुठला बक्षीस असते तो आपण सगळ्यात काम केलं होतं चांगला. आमच्या टीमचा उत्कृष्ट स्वयंसेवक बक्षीस असता तर नक्कीच विकीला भेटला असता, पण तो नाही आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
आपण आता सूरजला विचारूया त्याला कसं वाटतं, त्यांचा एक नंबर आलाय. ए बोल लवकर बघ, असेच व्हिडिओ झाला डायरेक्ट युट्यूबला.
सूर्यदादा बोले कू, सूर्यदादा बोले कू.
काहीतरी दोन शब्द बोल, दोन शब्द.
दोन शब्द.
हा
कुण्या रागान केला या घातर.
दोन शब्द कला चांगला बोले कू.
दोन शब्द, अरे बोल लवकर.
दोन दोन शब्द.
अरे झाला आहे, बोटा पण दाखवायला चांगली होती. अरे बोल कसा वाटतं फक्त एवढा सांग.
हा जरा गरमी जाम करते आहे.
हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अजून? तर हाय गायज, आता इकडे मॅच चालू होते, म्हणजे तुम्हाला दाखवलं जरा. आणि त्या दिवशी मला व्लॉग एंड करायला भेटला नाही फायनल डेला पण, कारण जरा सगळा आटपायचा होता म्हणून. हे बघा इथंच मॅच होते, इकडे पॅव्हिलियन होता, बेदू बसला तिकडे, आणि इकडे खांब पण होते हे बघा, ते आता खांब पण नाही. आणि आमचा श्रवण परीक्षा टॉपर दहावीच्या पेपरला. श्रवण किती टक्के? सत्याऐंशी टक्के, आमच्या हायस्कूलला टॉपर आहे. आणि आमचं येदू, येदू तुला किती होते? गप रांडेच्या शिवी देते मला. तर गायज आजचा व्लॉग मी इथे एंड करतोय. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.